की अरे मी कॅमेरा ऑनच केला नाही. सो तर good morning, welcome to my another vlog.
Start करतात.
आणि ह्याचं बघा कसं चालू आहे. ह्याला मी भरवलं आहे, कारण हा हा जर चिडचिड करायला लागला ना मग माझी काहीच कामं होत नाही, म्हणून म्हटलं ह्याला अगोदर भरवते. आणि माझा पण नाश्ता झाला आहे. आज मी मुलांसाठी पुरी आणि मुगाची डाळ, माहिती आहे एवढं काही कॉम्बिनेशन बरोबर नाही आहे, पण मी मुगाची डाळ केली होती आणि मला माहिती आहे यशला ही भाजी छान वाटणार नाही, म्हणून मी त्याच्यासाठी म्हणून मी दोघांना पुरी केली होती. तर थोडासा प्रॉब्लेम आहे, त्याला फक्त वरण भात लागतं, भाजी तो जास्त खात नाही, पण भक्ती सगळ्या भाज्या खाते, त्यामुळे तिचं तसं काही नाही आहे. यश खातो पण फक्त चपाती किंवा पुरी वगैरे किंवा त्याच्या काही आवडीचं बांधलं ना तरच तो खाईल. तो आज शाळेमध्ये ते गेले होते सोडायला आणि आणायला पण तेच जातात. चिकू लहान असल्यामुळे सध्या तरी मी कुठेच जात नाही आहे. आणि आज त्यांना थांबवलं होतं एक पाच दहा मिनटं त्यांना टीचरशी भेटण्यासाठी. सो टीचरनी सांगितलं आहे त्यांच्या की थोडंसं लक्ष द्या, अभ्यास करत नाही आहे आतला भाग नाही आहे, पण अजून थोडेसे एफर्ट्स टाका. कारण आपलं असं म्हणणं असतं की म्हणजे माझं तरी मी असं म्हणते की तो लहान आहे, जाऊ दे, नंतर हळूहळू तो शिकेल. कारण आधीचा अभ्यास, आपल्या वेळचा अभ्यास आणि आताच्या अभ्यासमध्ये ना भरपूर फरक आहे, भरपूर फरक आहे. आणि आता श शिकवताना ना मला आता खरंच रिअलाईज होतं की आपल्या वेळचं जे एवढ्या सोप्या पद्धतीने होतं ना, एक the lesson असायचा धडा आणि ध धड्याच्या खाली क्वेश्चन असायचे, त्याचे आन्सर करायचे, त्या धड्यामधून शोधून त्याचे उत्तर लिहायचे असायचे. पण आता वेगळंच आहे, वर्कबुक वेगळं, परत शाळेतले जी पुस्तकं देतात ती वेगळी, आणि पुस्तकामध्येच क्वेश्चन, पुस्तकामध्येच त्याची उत्तरे लिहा, मग परत पुन्हा शाळेत शिकवतात ते वेगळं. सो असा पूर्ण गोंधळ उडून जातो. कधी कधी मीच कन्फ्यूज होते खरं तर. मग आता जरा जास्त लक्ष देण्याची गरज आहे मला पण असं वाटतं. त्यामुळे त्यांच्या त्यांना हे थोडंसं शाळेत डिस्कस केलं, त्यांनी येऊन मला घरी सांगितलं. सो आणि आज थोडंसं बाहेर पण जायचं आहे, जर जाणं शक्य झालं तर मी ॲड करेन शूट करून, जर शूट करता आलं तर. सो आता पटपट कामं करून घ्यायची आहे. काल पूर्ण दिवसभर पाऊस होता, त्यामुळे कपडे काही वाळले नाही. दोन तीन बेडशीट्स वगैरे दोन तीन बेडशीट्स मी धुवून टाकले होते आणि ते परत आता थोडंसं उजडलं आहे, त्यामुळे टाकले आहेत गॅलरीमध्ये. अजून घरातली कामं करायची, ह्याला आंघोळ घालायचं आहे. साडेसहा वाजले, बाहेर ढगाळ वातावरण आहे. कपडे वगैरे काढून मला रॅकला लावायचे आहे. मला आज बाहेर जायचं होतं म्हणून मी सांगितलं. माझ्या मामाचा मुलगा जो आहे तो ॲडमिट आहे हॉस्पिटलमध्ये आहे, तर त्यालाच बघायला जायचं होतं मला, पण आज शक्य नाही झालं, कारण नेमकं माझ्या जायच्या वेळेलाच, म्हणजे मी दोन वाजता घरातून निघणार होते तेव्हाच पाऊस पण पडत होता आणि चिकू पण काय माहिती आज की जास्त चिडचिड करत होता आणि तो बरोबर दोन वाजता झोपला. मग त्याला त्याची झोप मोडून मीच गेली तर मग तिथं जाण्यास काही अर्थच राहणार नाही, कारण हा रडेल. ह्याची जर झोप मोडून मी गेल्या गेल्यावरती मग काय तो मला तिथं व्यवस्थित बोलून देणार नाही, बसू देणार नाही, काही नाही. म्हणून मी तो प्लॅन कॅन्सल केला जायचा. मग आत्ता मगाशी मी फोनवरती बोलले मामीशी, मग मी त्याला मी बोलले की उद्या येईल आणि जर उद्याही पण शक्य नाही झालं तर तो घरी आला तरी मी तरी मी घरी भेटायला येईल, पण येईन मी नक्की. सो आता आज तरी काही जायला नाही मिळालं मला. सो आता मी पोहे करते इथे, झालेत ऑलमोस्ट. तर दोघं पण झोपलेत, तिघंही झोपलेत. तर त्यांना उठवते, त्यांना पोहे देते आणि अभ्यासाला बसवते. थोडंफार पोटात गेलं की त्यांना पण बरं वाटेल, कारण आज शाळेतून जेव्हा आले ना ते काहीच खाल्ले नाही. ते केळे आणले होते सोबतच, जेव्हा ते आले घरी तेव्हा ते ह्यांनी तेव्हा ते दोन दोन केळे खाल्ले आणि झोप आली त्यांना, तर झोपले. सो त्यांना उठवते, पोहे देते आणि अभ्यास पण करायचा आणि हा असा पसारा बाकी आहे तर तो पण आवरून घ्यायचा आहे. सो या तुम्ही ब्लॉग बघत. मी ॲमेझॉनवरती एक पंधरा दिवस झाले ड्रेस ऑनलाईन मी मागवला होता, तो काय आला नाही. तो सोळा म जूनलाच येणार होता पण तो आला नाही. त्याचा मला मेसेज वगैरे आला पण तो आज आला होता दुपारी. तर तो पार्सलवाला मला म्हणत होता की तुमचा पार्सल आला आहे तर तुम्ही या घ्यायला. तर ॲड्रेस जो आहे ना मी त्यांच्या ऑफिसचा टाकला आहे. मग मी त्यांना म्हटलं की ठीक आहे. मग ह्यांना मी फोन केला तीन वाजता असं, मग ते मो मोपाड्यात होते मुलांना शाळेत घ्यायला. तर ते म्हणाले की ठीक आहे मी पाठवतो कोणाला तरी पार्सल घ्यायला. तर तिथं गेटच्या बाहेर त्यांनी येऊन बघितलं, तिथं कोणच नव्हतं पार्सलवाला. मग पुन्हा फोन आला आणि मग मी म्हटलं की तिथं बाहेर येऊन बघितलं कोणी नाही. तर ते मला म्हणाले पार्सलवाला, तो मला पार्सलवाला म्हणाला की मी रिक्षा घेऊन आलो आहे, ते कदाचित बाईक बघत असतील बाईकवरती, पण मी रिक्षा रिक्षात आहे, रिक्षा घेऊन आलो, गेटसमोरच थांबलो. आणि मी त्यांना म्हणाले ठीक आहे मी माझ्या मिस्टरांचा फोन नंबर देते, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, ते येतील. तर तो मला म्हणतोय की माझ्याकडे बॅलन्स नाही आहे फोन करण्यासाठी. आणि त्याच्यानंतर तो मला परत दोन वेळा फोन करतोय, म्हणजे तो मला फोन करायला त्याच्याकडे बॅलन्स आहे. मी जेव्हा त्याला म्हणाला की मिस मी जेव्हा त्याला म्हणाले की मिस्टरांचा नंबर देते तुम्ही फोन करा, मग ते येतील पार्सल घ्यायला, तेव्हा तो म्हणतोय की माझ्याकडे बॅलन्स नाही आणि तो रिक्षात येतोय. मी तरी बघितलं नाही कधी की पार्सलवाला रिक्षा घेऊन आलाय कधी, किंवा रिक्षात पार्सलवाला असा आलाय काय. पण असं काही झालं आज. आणि जे काय माझं पार्सल मी ड्रेस मागवला होता, केव्हाची इच्छा होती, मी तो ड्रेस मेशोवरती बघितला होता. सो आत्ता काही मी तो ऑनलाईन मी मागवला तर ते सुद्धा मला मला काही रिसीव्ह झालं नाही. जर पुढे काय ते प्रोडक्ट रिसीव्ह झालं तर मी नक्की तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन.
व्हिडिओ एडिट करताना हा व्हिडिओ मला भेटला आणि भक्तीने हा जो व्हिडिओ शूट केला ना माझ्या नकळत शूट केला होता. खूप जास्त कॅमेरा हलवला आहे तिने शूट करताना. सो आम्ही संध्याकाळी ह्यांना उठवले, मग हे फ्रेश झाले, मग ह्यांना थोडं थोडं पोहे वगैरे दिले आणि हे खाऊन मग अभ्यासाला बसले. मी ह्यांना दुपारी शाळेतून आल्यानंतर ना लगेच अभ्यासाला वगैरे बसवत नाही, एक दोन तास त्यांना झोपवते. मग ते उठल्यानंतर ना थोडंसं त्यांचं पण डोकं शांत होतं आणि फ्रेश होतात ते. मग ते अभ्यासाला आपोआप लागतात. जास्त त्यांना जबरदस्ती करावी लागत नाही की बस अभ्यासाला म्हणून.
आणि आत्ता जस्ट ह्यांची परीक्षा होऊन गेली आणि परत पुन्हा आता चार तारखेला ह्यांचे पेपर आहेत. प्रत्येक महिन्याला ह्यांचे पेपर होतात. जेवढे युनिटवरती त्यांचं अभ्यास झालेला असतं शाळेमध्ये, सो त्या युनिट्सवरती ह्यांची अशी चाचणी होते. आणि आत्ता तर चाचणी वगैरे नाही, unit first unit second units वगैरे असं बोललं जातं. आणि हा होता आमचा पूर्ण दिवसाचा रुटीन. आणि कपडे इथं मी रॅकवर टाकले. संध्याकाळी स्वयंपाकात चिकन आणलं होतं यांनी, सो मी इथं एका बाजूला चिकन ठेवलं होतं आणि चिकूसाठी इथं पेज पण शिजवती आहे. आता व्हॉइस ओव्हरमध्ये चिकूचा आवाज पण येत असेल कारण माझ्या मांडीवर आहे तो जस्ट आत्ता. सो हा चिकनही अर्धवट शिजत आलेला आहे. आत मी पाणी वगैरे न टाकता थोडेसे मसाल्यामध्ये शिजवून घेत आहे. तर हा व्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.